कुणालाही नायक किंवा व्हिलन बनवण्याचा हेतू नाही. Ravindra महाजनींच्या पत्नीचा Chautha Ank, गश्मीरच्या उपस्थितीत पुस्तकाचं प्रकाशन. ज्येष्ठ अभिनेते Ravindra Mahajani यांचं गेल्या वर्षी जुलै महिन्यात निधन झालं. आता जवळपास 6 महिन्यांनी त्यांची पत्नी Madhavi Mahajani यांनी त्यांचं आत्मचरित्र प्रकाशित केलंय. Madhavi Mahajani यांच्या पुस्तकाचं नाव Chautha Ank असं आहे. नुकतंच या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पार पडला. Madhavi Mahajani म्हणाल्या, आयुष्यात खूप घटना घडलेल्या आहेत, त्यामुळे सगळंच सांगणं कठीण होतं. त्यानंतर जवळचे नातेवाईक व माझ्या मैत्रिणींनी हे पुस्तक लिहिण्याचा आग्रह मला केला. सुरुवातीला मी तयार नव्हते, पण प्रेक्षकांसमोर मोकळं व्हावं असं मलाही जाणवलं. या पुस्तकातून मला कुणालाही नायक किंवा व्हिलन बनवण्याचा हेतू नाही. जे माझ्या आयुष्यात खरं खरं घडलंय ते सर्व मी लिहून काढलंय. पुस्तकात जर काही गोष्टी लपवल्या असत्या तर ते आत्मचरित्र झालं नसतं. फक्त चांगल्या घटना लिहायच्या असत्या तर ती कादंबरी झाली असती. त्यामुळे मी सगळ्या घटना खऱ्या लिहिल्या आहेत. पण यामागे माझा हेतू अगदी चांगला आहे. माझे दोष, त्यांचे दोष या सगळ्या गोष्टी मी चांगल्या शब्दात मांडण्याचा प्रयत्न केला आहे. माझं हे पुस्तक फार आधीच लिहून झालं होतं. पुस्तक छापायला मी देणार होते, पण त्याआधीच त्यांचं निधन झालं. त्यानंतर माझ्या जवळच्या लोकांनी माझ्या विचारांना आणखी दिशा दिली. पुढे मी पुस्तकात त्यांच्या निधनानंतर घरात बदललेली परिस्थिती व त्यानंतरचे माझे विचार या गोष्टी देखील लिहिल्या, असं Madhavi Mahajani यांनी सांगितलं आहे. प्रिय अभिनेते Ravindra Mahajani यांचा अचानक मृत्यू झाला. त्यानंतर अनेक चर्चांना उधाण आलं. त्यांच्या अशा दुर्दैवी मृत्यूसाठी अगदी त्यांचा मुलगा गश्मीर यालाही दोष देण्यात आला होता. प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, मात्र तेव्हा दुसरी बाजू जाणून घेण्याचा कुणी प्रयत्नसुद्धा केला नाही. नुकतंच त्यांची पत्नी Madhavi Mahajani यांच्या Chautha Ank या आत्मचरित्राचं प्रकाशन झालं. या सोहळ्यात गश्मीरने त्यांच्या बालपणीचा एक किस्सा वाचून दाखवला, ज्यामध्ये रवींद्र हे पत्नीच्या अंगावर टेनिस रॅकेट घेऊन तिला मारायला धावतात. असं घरात वारंवार होत असे असं म्हटल्यावर अनेकांना या गोष्टीचं आश्चर्य वाटलं. आता या पुस्तकात त्यांनी त्यांच्या आयुष्यातील अनेक चांगल्या वाईट अनुभवांचा जणू बस्ताच बांधलाय. माधवी यांनी या पुस्तकात रवींद्र यांच्याबरोबर त्यांची लव्ह स्टोरी सांगितली आहे. मात्र लग्नाच्या आधीपासूनच रवींद्र यांना जुगाराचं व्यसन होतं आणि त्यांच्यासाठी माधवी त्यांच्या आईशी कसं खोटं बोलल्या हे देखील त्यांनी त्या पुस्तकात लिहिलं आहे. Ravindra Mahajani आणि त्यांच्या पत्नी माधवी यांचा प्रेमविवाह होता. माधवी यांचं रवींद्रवर प्रचंड प्रेम होतं. त्यांच्या लग्नाला मात्र माधवी यांच्या घरच्यांचा, विशेषतः त्यांच्या बहिणीचा खूप विरोध होता. मात्र या सगळ्याचा विरोध झुगारून माधवी यांनी त्यांच्याशी लग्न केलं होतं. लग्नापूर्वीपासून माधवी रवींद्र यांना सांभाळून घेत होत्या. मात्र रवींद्र जुगारात चांगलेच बुडाले होते. त्यांच्यावर प्रचंड कर्जही होतं. याबद्दलचा लग्नाआधीचा किस्सा माधवी यांनी पुस्तकात सांगितला आहे. माधवी यांनी पुस्तकात लिहिलंय, एकदा मी कॉलेजमधून येत असताना रवी अचानक पुढ्यात आला. उदास सैरभैर चेहरा करत म्हणाला, काल मी जुगारात माझ्याकडे सगळे पैसे हरलो आणि ते मला वडिलांनी कम्प्युटर क्लासची फी भरण्यासाठी दिले होते. आता जर मी अशा अवस्थेत घरी गेलो तर दादा मला घरात घेणार नाहीत, हाकलून देतील. काय करावं मला समजत नाही. त्याचा निरागस चेहरा पाहून मला एकदम भरून आलं.
मागचा पुढचा काही विचार न करता मी माझ्या हातातल्या 6 सोन्याच्या बांगड्या काढल्या आणि त्याच्या हातात ठेवल्या. त्यानं बिनधास्त त्या बांगड्या घेतल्या आणि निघून गेला. घरी गेल्यावर आईनं विचारलं, अगं हे काय, सोन्याच्या बांगड्या काय झाल्या तुझ्या? आईचं बोलणं ऐकून मी गांगरले. सुचेल ती थाप ठोकली. म्हटलं, अगं लोकलमध्ये चढत असताना कुणीतरी माझ्या हातातून ओरबडून घेतल्या. गर्दी इतकी होती की काहीच करता आलं नाही मला. आईला पुष्कळ हळहळ वाटली, पण बिचारी गप्प बसली. आईशी कधीही खोटं न बोलणारी मी पहिल्यांदा व शेवटचं रवीच्या निरागस चेहऱ्याकडे बघून खोटं बोलले होते. तिच्या कष्टाच्या पैशांनी तिने मला माझी हौस म्हणून या बांगड्या करून दिल्या होत्या. आजही त्या आठवणीने मी दुःखी होते. हा किस्सा पुढे सांगत त्यांनी लिहिलं की दुसऱ्या दिवशी मला रवीचा एक मित्र भेटला आणि त्याने मला विचारलं, तू काल त्याला पैसे the less का? मी चाचपून म्हणाले, का? काल तो रात्रभर जुगाराच्या अड्ड्यावर होता आणि सगळा जुगार तो हरला, असं त्यानं मला सांगितलं. अर्थात त्यानंतर रवीनं स्वतः भेटून मला पुन्हा तितकाच निरागस चेहरा करून सांगितलं, आधीचे पैसे मिळवण्यासाठी मी तू दिलेल्या बांगड्या मोडून त्या पैशानं काल रात्रभर जुगार खेळलो, पण सगळेच पैसे हरलो. आता या कर्माला काय म्हणावं? हे एक दुष्टचक्र झालं होतं. तो कायमच हारायचा आणि हरलेले पैसे परत मिळवण्यासाठी पुन्हा जुगार खेळायचा आणि पुन्हा तेव्हाही हारायचा. माधवी यांनी पुढं लिहिलं, मी रवीशी लग्न करू नये असं माझ्या मित्रमैत्रिणी तर सांगत होत्याच, पण खुद्द रवीच्या आईसुद्धा मला म्हणाल्या, याच्याशी तू लग्न करू नकोस, याच्या सवयी चांगल्या नाहीत, आम्ही याला दोनदा घरातून हाकलून दिलंय, तुझ्यासाठी मी दुसरा चांगला मुलगा पाहीन. पण मी कुणाचंच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. Ravindra Mahajani यांच्याशी माधवी यांची पहिली भेट कुठे झाली याबद्दल त्यांनी लिहिलं आहे. Madhavi Mahajani या पूर्वाश्रमीच्या माधवी मोटे. 3 बहिणी, आई वडील असं त्यांचं कुटुंब. पंजोबा सावकार असल्याने घरी पैसे, सोनं नाणं भरपूर होतं. अगदी वडिलांचं निधन झाल्यानंतर पैशांची अडचण भासली नाही. माधवी 8वीत शिकत असताना त्यांच्या वडिलांचं निधन झालं. दादरची किंग जॉर्ज गर्ल्स स्कूल ही त्यांची शाळा. 10वीत असताना शाळेच्या खिडकीतून त्यांना एक देखणा तरुण रस्त्याने जाताना दिसला. तो कधी दिसेल म्हणून त्या वर्गातल्या बाकावर बसून त्याच्या वाटेकडे डोळे लावून बसायच्या. त्याचं एकदा दर्शन झाले की त्या दिवशी त्या खूप खुश असायच्या आणि दिसला नाही की दिवस फुकट गेला असं वाटायचं. त्याच्या येण्याजाण्याची वेळ त्या लक्षात ठेवायच्या. ओळख होण्याआधीच त्या त्याच्या प्रेमात पडल्या होत्या. शाळेतून घरी आल्यानंतर माधवी मैत्रिणींसोबत फिरायला जायच्या. तिथेच काही मुलंही फिरायला यायची. त्यांच्यासोबत सगळ्यांची छान ओळख झाली होती. त्याच मुलांमध्ये एक जणाबरोबर त्यांनी रवीला पाहिलं. त्याचं नाव रवींद्र होतं हे कुठून तरी कळलं. तेव्हा हाच धागा पकडून, रवी तुमचा मित्र का? त्यांच्याशी ओळख करून द्या ना, असं माधवी यांनी त्या मित्राला सांगितलं. असंच एक दिवस तो मित्र रवीला घेऊन आला. मित्राने रवीशी ओळख करून दिल्यानंतर रवीने माझ्याशी शेकहँड केला. ही होती Ravindra Mahajani आणि माधवी यांची पहिली भेट. त्यानंतर नाक्यावर अनेकदा त्यांची भेट होऊ लागली. सुधा ही माधवी यांची मैत्रीण. रवीची आणि आपल्या मैत्रिणीची ओळख करून द्यावी म्हणून तिला त्या घेऊन नाक्यावर गेल्या. तेव्हा पहिल्याच भेटीत रवीने सुधाकडे 2 रुपये देतेस, मी जरा सिगारेट घेऊन येतो असे म्हणताच माधवी आणि सुधा दोघी अवाक झाल्या. कसला हा माणूस, पहिल्याच भेटीत मला पैसे मागतो म्हणत सुधाने माधवीला त्याच्यापासून लांब राहायला सांगितलं.
दहावी इयत्तेत असल्यापासून त्या दोघांची ओळख होती. Ravindra Mahajani Madhavi यांना प्रेमाने मधू अशी हाक मारायचे. Madhavi Mahajani यांनी त्यांच्या सासूसोबत घडलेला एक प्रसंग सांगितला. त्यात त्यांनी म्हटलं की माझं लग्न झालं तेव्हा मी 20 वर्षाची होते. माझ्या सासूबाई आणि माझ्या वयात खूप अंतर होतं. म्हणजे त्या जवळपास 40 वर्षांनी माझ्यापेक्षा मोठ्या होत्या. मी लाडात वाढलेली मुलगी, त्यामुळे मला सांगायला लाज वाटते की मला स्वयंपाक अजिबात येत नव्हता. साधा चहासुद्धा मला बनवता येत नव्हता. त्यामुळे मी बाकीची कामं करत बसायचे आणि सासूबाई स्वयंपाकाचं बघायच्या. एक दिवस त्या मला ओरडल्या, काहीतरी इकडं तिकडं करण्यापेक्षा स्वयंपाक कर, असं त्या मला म्हणाल्या. तेव्हा मला त्यांच्या बोलण्याचा राग आला. मग मीही त्यांना असंच काहीतरी बोलून गेले. तेव्हा त्यांनी माझ्या आईला फोन करून बोलावून घेतलं. माझी आई लगेच माझ्या घरी आली आणि आता हेच तुझं घर आहे आणि ह्याच तुझ्या आई आहेत असं म्हणत माझे कान पिळले. त्यानंतर काय झालं माहीत नाही. मग माझ्या सासूबाई आणि माझ्यात मैत्रीचं नातं तयार झालं. इतकं की त्या माझ्या मैत्रिणीबरोबर गप्पा मारायला, फिरायला, सिनेमाला येऊ लागल्या. माझ्या धाकट्या बहिणीच्या मैत्रिणींसोबत त्यांची छान गट्टी जमली. सगळ्यांमध्ये त्या छान रुळल्या होत्या. त्यावेळी माझ्या आईने माझे कान पिळले म्हणून हे सर्व शक्य झालं. आपलं चुकलं, सासूबाईंशी आपण चुकीचं वागलो अशी प्रामाणिक कबुली madhavi mahajani यांनी त्यावेळी दिली. हे सर्व प्रसंग madhavi mahajani यांनी Chautha Ank या पुस्तकात नमूद केले आहेत. Ravindra Mahajani पत्नीसाठी ठेवून गेले दोन आठवणी. दिलखुलास महाजनींबद्दल पत्नीने खूप चांगलं देखील लिहिलं आहे, जे कोणी सांगत नाही. Ravindra Mahajani यांच्यासारखा देखणा नायक मिळणं हे खरं तर Marathi सृष्टीचं मोठं भाग्य म्हणावं लागेल, कारण त्यानंतर असा देखणा सुपरस्टार आजतागायत Marathi सृष्टीला मिळालेला नाही असं मत अनेक प्रेक्षकांचं असेल. Ravindra Mahajani यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी माधवी यांनी आयुष्यात जे घडलं ते प्रांजळपणे पुस्तकात मांडलेलं आहे. संसार म्हटलं की सुखदुःख आलीच, ते अनुभव महाजनी कुटुंबांनी घेतले. पण आज Ravindra Mahajani यांची दुसरी बाजू देखील आपण इथे मांडत आहोत, जी madhavi mahajani यांनी आत्मचरित्रात लिहिली आहे. व्यसन, जुगार या गोष्टी रवींद्र महाजनींना मान्य नव्हत्या. फक्त पैसा मिळत राहावा या आशेने त्यांनी चुकीचा मार्ग निवडला होता. पण जेव्हा त्यांनी Marathi चित्रपटसृष्टीत सुपरस्टार अशी ओळख मिळवली तेव्हा मात्र त्यांनी जुगार खेळणं सोडून दिलं होतं. नोकरी करायची नाही, हिरो बनायचं हे त्यांचं स्वप्न होतं आणि ते त्यांनी सत्यात उतरवलं होतं. मराठीसह त्यांना हिंदी, गुजराती चित्रपटासाठी विचारणा होऊ लागली होती. भरपूर मानसन्मान मिळवला, प्रसिद्धी मिळवली, पैसेही पुष्कळ कमावले. मिळालेले हे सर्व पैसे ते पत्नीच्या हातात आणून देत असत. तेव्हा भरभराटीचे दिवस आले होते. तेव्हा मुलगी यश्मीचा वाढदिवस ते एखाद्या लग्नासारखा थाटात साजरा करत असत. कित्येक दिवसानंतर शूटिंगहून घरी आले की मुलांना ते येताना नवीन कपडे आणायचे. अर्थात Ravindra Mahajani यांची निवड देखील चांगली असल्याने मुलांना ते कपडे आवडत असत. पत्नीसोबत गप्पा मारणे, फिरायला जाणे, नातेवाईकांसोबत वेळ घालवणे अशा गोष्टींमुळं त्यांचं व्यक्तिमत्व किती दिलखुलास होतं याची प्रचिती येते. Ravindra Mahajani यांना विशिष्ट पानपट्टीवरचं पान खायला आवडायचं. दिवसभरात ते 3-4 वेळा तरी पान खायचे. पान खायला ते पत्नीलाही सोबत घेऊन जायचे. त्यामुळे माधवी यांनाही पान खाण्याची आवड लागली होती. कोल्हापूरहून शूटिंगवरून आल्यानंतर त्यांनी पत्नीसाठी हिऱ्यांच्या कानातल्या कुड्या आणल्या होत्या. 45 वर्षापूर्वी त्या 40,000 रुपयांच्या होत्या.
Ravindra Mahajani यांनी अभिनयाव्यतिरिक्त बांधकाम व्यवसायामध्ये सुद्धा नशीब आजमावलं होतं. त्यात त्यांना फायदा झाल्याने पत्नीला त्यांनी स्वतः डिझाईन केलेलं सुपर डिलक्स हिऱ्याचं मोठं मंगळसूत्र भेट दिलं होतं. कालांतराने Ravindra Mahajani यांनी रागाच्या भरात त्या कुड्या आणि मंगळसूत्र माधवी यांच्याकडून मागून घेतलं. पण पत्नीसाठी प्रेमाने आणलेल्या त्या दोन्ही गोष्टी त्यांनी शेवटपर्यंत तशाच जपून ठेवल्या होत्या. प्रेमाने दिलेली ही पहिली भेट पाहिली की माधवी यांना आजही गहिवरून येतं. गश्मीर महाजनीने आई माधवी महाजनीच्या Chautha Ank या आत्मचरित्रात आपल्या बालपणीच्या आठवणींना उजाळा दिला. या आठवणींना एक दुःखाची, काळजावर घाव घालणाऱ्या घटनेची किनार आहे. गश्मीरने वडिलांबाबतच्या हृदयद्रावक आठवणी सांगितल्या. वडील Ravindra Mahajani यांच्याकडून आईला मारहाण होत असल्याचं त्याने म्हटलं. कधी दार बडवलं जायचं तर कधी आईला, एवढाच काय तो फरक, असं गश्मीरने सांगितलं. गश्मीरनं म्हटलं की टेनिस प्रॅक्टिस संपवून 10 वर्षाचा मी संध्याकाळी घरी परतलो. लिव्हिंग रूममधील टेबलावर माझं चीज सँडविच आणि दुधाचा ग्लास ठेवला होता. कोचावर काळा चष्मा लावून बाबा बसले होते आणि बेडरूमकडे जाणाऱ्या जिन्यावर आई उभी होती. मी येण्याआधी त्यांच्यात जे काही सुरू होतं ते मी येताच जणू काही टाईम प्लीज घेतल्यासारखं थांबलं. कोचावर बाबांशेजारी बसून मी खायला सुरुवात केली तेव्हा आई हळू आवाजात म्हटली, गशू, पोलिसांना फोन लाव रे. यानंतर बाबा माझी टेनिस रॅकेट घेऊन तिच्यावर धावून गेले. आई बेडरूमकडे धावली. बेडरूमच्या दारात रॅकेट बडवण्याचा आवाज घरभर घुमू लागला. घरातली कुत्री भुंकू लागली आणि मी बसल्या जागी भोकाड पसरलं. थोड्या वेळाने बाबा शांत होऊन खाली उतरले. माझी रॅकेट कोच्यावर ठेवली आणि काही नाही झालं तुझ्या आईला असं म्हणत निघून गेले. त्या काळात असे प्रसंग आमच्या घरात वारंवार व्हायचे. फक्त कधी दार बडवलं जायचं तर कधी आई, एवढाच काय तो फरक. बालपणीच्या कुठल्या कुठल्या आठवणी आपल्या लक्षात राहाव्यात हे आपल्या हातात नसतं. ते त्या आठवणीच ठरवतात. माणसाच्या स्मरणशक्तीचं हे फार मोठं रहस्य असल्याचं गश्मीर म्हणतो. या त्यांच्या आत्मचरित्रामध्ये अनेक चांगल्या वाईट घटनांचा मागोवा घेण्यात आलाय. यात त्यांनी अनेक गोष्टींचा खुलासा केला. अभिनेत्री रंजना आणि Ravindra Mahajani यांची जोडी रुपेरी पडद्यावर तुफान गाजलेली पाहायला मिळाली. या जोडीने अनेक चित्रपटात एकत्र काम केलं. या आत्मचरित्रात रंजना यांचा एक किस्सा madhavi mahajani यांनी सांगितला. जाणता अजाणता हे Ravindra Mahajani यांचं पहिलं नाटक खूप गाजलं होतं. व्ही. शांताराम त्यावेळी झुंज चित्रपटासाठी चांगल्या नायिकाच्या शोधात होते. हे नाटक पाहिल्यानंतर त्यांना Ravindra Mahajani चित्रपटासाठी योग्य आहे असं वाटलं. यात त्यांची नायिका होती रंजना. कोण होतास तू निसर्गराजा ऐक सांगते ही चित्रपटातली गाणी प्रचंड गाजली. या भूमिकेसाठी Ravindra Mahajani यांना फिल्मफेअर अवॉर्डने गौरवण्यात आलं होतं. लक्ष्मी मुंबईचा फौजदार चित्रपटाने ही जोडी पुन्हा एकदा प्रेक्षकांची पसंती मिळवताना दिसली. Ravindra Mahajani आणि रंजना ही जोडी सुपरहिट झाल्यानंतर या दोघांना अनेक चित्रपटाच्या ऑफर्स येऊ लागल्या. आपल्याला आणखी चित्रपटात काम करता यावं म्हणून रंजना यांनी Ravindra Mahajani यांना एक उपाय सुचवला होता. माधवी यांना विश्वासात घेऊन आपल्या दोघांचं अफेअर चाललंय असं आपण उठवूया, असा रंजना यांना एक मार्ग सुचला होता. माधवी यांनी आपली काहीच हरकत नसल्याचं कळवलं होतं. पण Ravindra Mahajani यांनी मात्र या गोष्टीला स्पष्टपणे नकार दिला. ते आपल्या पत्नीशी कायम एकनिष्ठ राहिले हे महाजनी यांच्या आत्मचरित्रातून स्पष्ट होतं.
Madhavi Mahajani यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.